उद्घाटन झालंच नाही, डायरेक्ट येऊन गेलो आम्ही. कर्मचारी आणि इथं सब सेंटरची आहे, त्यांच्याकडे चार्ज चार पाचच लोक.
आता हे जे एसी वेसी दिले तर हे सगळं चालू आहेत की काय?
हो,
हे दरवाजा पण हे दरवाजा.
हॅलो.
कंप्लीट झाले ना, मग दुपारी हँडवर पाहिजे.
औषधी बी नाही मिळत. औषधी मिळेल का हो? मला कफची साहेबांनी.
हो, पायऱ्या धुतल्या, साफसफाई केली, आम्ही पाय आंघोळ केली.
तू कपडा आणला बेटा पुसासाठी पाणी. अरे पाय पण ठीक आहे का? पावसासाठी आणलीस.
पूर्ण. अरे आम्ही ते रेलिंग वगैरे, रेलिंग नाही आहे.
पाणी पण पडतो त्या साईडला.
हे जे कॉलम आहेत ना, कॉलम अगर दूर राहिले असते.
मी आरोग्य सेविका पदावर रिक्त आहे इथं. 4 वर्ष झाले आहेत मला इथं.
अच्छा.
आणि मागच्या दिवाळीमध्ये आमची PHC handover झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बांधकाम हा आपल्या ऑपरेशन थिएटरचा बरोबर नाही झाला आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत आणि ते टाईल्स पूर्ण असे ओपन दिसत आहेत. म्हणजे कधी पण ऑपरेशन करताना वगैरे कधी अंगावर पडू शकते किंवा त्याच्यामध्ये ऑपरेशन करूच नाही शकत आपण, कारण इन्फेक्शनचा धोका आहे त्याच्यामध्ये. आणि काही रूम अशा गळत आहेत आणि जी ते हे आहे आपलं मीटर वगैरे फिट केलेलं आहे त्याच्यामध्ये म्हणजे ओलावा आला आहे, तो कधी पण स्पार्क होऊन तो आपल्याला म्हणजे भस्म धोकादायक होऊ शकते, भस्म होऊ शकते पूर्ण PHC electric short circuit होऊन.
धोका निर्माण होऊ शकतो.
दुसरं आहे काय अजून?
पंकज गलबले. मी इथं 8 ते 10 महिने होऊन राहिले इथं राहत आहे. तर इथं पायऱ्याला रेलिंग नाही आहे आणि वरचे जे पॅराफिट वगैरे आहेत त्याला रेलिंग नाही आहे आणि काय जागोजागी ओलसर जागा आहे. त्याच्यामुळे कसं आहे, लहान मुलं इथं राहतात क्वार्टरला, तर ते रेलिंग वगैरे त्यांनी लावून नाही दिलं.
इथल्या ठेकेदारांना तुम्ही सांगितलं नाही का?
नाही, ते सांगितलं 2-3 वेळा, पण कसं आहे तिकडून मेडिकल ऑफिसर वगैरे हे यांनी बी सांगायला पाहिजे होतं त्यावेळेस. तर ते त्यांनी काय काय नाही ते मला तेवढं माहीत नाही.
उघड्यावर इलेक्ट्रिक बोर्ड आहे.
हो, ते अगोदरपासूनच आहेत ते, जेव्हापासून काटरला राहायला यायच्या अगोदरपासून आहे. पायऱ्याला रेलिंग नाही आहे, तिथून वरतून वरतून पाणी येते स्लॅबवरून पायऱ्या पायऱ्या वरतं भेगा पडलेल्या आहे बिल्डिंगला. आणि त्याच्यामुळे लहान मुलांना, आमच्या लहान मुलांना म्हणजे ह्या भेव आहे, उद्या कम जास्त झाल्यास कोण जबाबदार राहणार याची.
काय सांगणार त्याविषयी?
2014 साली मी जिल्हा परिषद सदस्य असताना मी शासनाकडे याचा पाठपुरावा केला. जुनी इमारत जी होती ती पडकळीस आलेली होती आणि 2014लाच या ठिकाणी 5 करोड रुपयाची पहिली इमारत त्यावेळेस मंजूर झाली होती. त्यावेळेस या इमारतीला कॉलमवर मजबूत बांधकाम होणार होतं, पण नंतर शासनाच्या निकषाप्रमाणे याच्यात रॅम्प बनवण्यात आले आणि म्हणून त्याची कॉस्ट आज टोटल 9.25 करोडच्या घरामध्ये गेलेली आहे. ज्या पद्धतीने या ठिकाणी बांधकाम व्हायला पाहिजे होतं तो बांधकाम झालेलं नाही. हे आपल्याला पूर्ण जी PSC बघितल्याच्या नंतर आपल्याला दिसेल इथे पार्टेक्स कसे लावले आहेत, मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत, सीपेज सुरुवातीपासून सुरू आहे आणि याची तक्रारसुद्धा माननीय परिणयजी फुके जे राज्यमंत्री या आपल्या Maharashtra चे होते त्यांच्याकडे केली. त्यांनी सांगितलं की सदर जो कॉन्ट्रॅक्टर आहे हेमंत माटे त्याला ब्लॅकलिस्ट करण्याची त्यांनी ग्वाही दिली होती, पण अजूनपर्यंत कोणतीही या ठिकाणी कारवाई झालेली नाही. त्यावेळेस त्या कॉन्ट्रॅक्टरनी दुरुस्त करून देण्याची सुद्धा हमी घेतली होती, पण कोणत्याही पद्धतीची त्यांनी हमी करून दिलेली नाही आहे. एका बाजूला सदा पाण्याचे RO असेल, आलेल्या मशीन असतील त्यासुद्धा लागलेल्या नाहीत, पण ठेकेदाराचे पैसे त्वरित द्यावे म्हणून जनप्रतिनिधीने त्या जे भेषक अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत त्याच्या मागं लागून हे इमारत आहे हे आनंदफानंदमध्ये हस्तांतर करण्याचं काम खऱ्या अर्थानं झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका बाजूला आरोग्याची देशामध्ये खूप मोठी अडचण निर्माण असताना ज्या पद्धतीनं शासन एवढा मोठा खर्च करते त्या खर्चाचं दुर्लक्ष करून फक्त ठेकेदाराचे पोट भरणे आणि इमारतीची जे घाई गर्दीमध्ये जो हँडओव्हर करण्याचा जो हे झाला, हँडओव्हर करण्याचा जो प्रयत्न झाला, मला असं वाटतं की या सगळ्यांनाच हात ओले झालेले आहेत. या ठिकाणी आरोग्याची खूप मोठी समस्या आहे. इथे स्टॉप नाही आहे, इथे औषध पुरवठा नाही आहे. 5 उपकेंद्राची मंजुरी असलेली ही PSC जो आदिवासी बहुल क्षेत्राला लागून असल्यामुळे या ठिकाणी जवळजवळ 300 ते 325, 350पर्यंत दररोज OPD असते. जवळच लागून असलेला लेंडेझरी PSC आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा तेवढी मोठी OPD होत नाही. इथे OPD मोठ्या प्रमाणात असल्याच्या नंतरसुद्धा ज्या पद्धतीनं या ठिकाणी कर्मचाऱ्याची भरती व्हायला पाहिजे होती ती भरती या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि शासन एका बाजूला Maharashtra मध्ये आपण बघितलं की शिंदे सरकारने 5 कोटी रुपये एका एका सत्तेच्या आमदाराला महाआरोग्य शिबिराच्या नावाखाली जिंकून येण्यासाठी ना लोकांच्या दारापर्यंत घरापर्यंत पोहोचण्यासाठी आपला चेहरा कसा पोहोचावा यासाठी जो प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न जो सरकार खऱ्या अर्थानं करत आहे, मला असं वाटतं की त्या पैशाच्या वापर जर कर्मचारी भरतीमध्ये औषधी उपचारामध्ये जर झाला असता तर निश्चित रूपानं Maharashtra च्या सर्व जनता आणि Maharashtra ची सरकार ही आरोग्यमुक्त खऱ्या अर्थानं झाली असती. मला असं वाटतं की लोकांना आरोग्याच्या उपचाराच्या गरज असण्यापेक्षा मला वाटतं की खरं म्हणजे एकनाथ शिंदेच्या सरकारला खऱ्या अर्थानं आरोग्य आणि उपचाराची आवश्यकता आहे, असं आजच्या प्रसंगी मला बोलावं वाटतं.